Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
तुमच्याकडे सांडपाणीचा विचित्र, तुमच्याकडे ट्रीटमेंट पाणीचा विचित्र आणि बोललो तर तुम्हाला वाईट वाटायला लागलं. उद्या तिथे काही शॉर्ट सर्किट झालं, काही झालं, ते मेले, सपोज रात्री झोपलेले मेले, मग काय करणार? आणि ज्या पद्धतीने तुम्हाला क्लोरिनेशन आणि सेडिमेंटेशन, बापरे, बघून मी तर कधी पण, म्हणूनच लोक म्हणतायत की आम्ही इकडचं पाणी पित नाही, आम्ही सगळं विकत घेऊन पितोय. जेव्हापर्यंत नवीनमध्ये आपण ट्रान्सफर होत नाही जुनं सिस्टमला, तेव्हापर्यंत एक प्रॉपर हायजिनिक वेमध्ये आपण रन करायचं नाही करायचं. आणि हे सगळं आम्ही दाखवून दिल्यानंतर तुम्ही आता रिपोर्ट करणार काय? तुमचे सीओला माहीत नाही आहे असं परिस्थिती आहे. जेव्हा एवढा काम चालू आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर नगरपंचायतीचे पाणी शुद्धीकरण प्रकल्प अत्यंत अस्वच्छ व जीर्ण अवस्थेत. पंप हाऊसमध्ये घरगुती साहित्य व दारूच्या बाटल्यांसह वास्तव्य. प्रकल्प अत्यंत हलगर्जीने हाताळला जात असून सार्वजनिक आरोग्यास धोका. शहापूर नगरपंचायत पाणी पुरवठा योजना तीन एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी साली सुरू करण्यात आली असून या योजनेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन महसूल मंत्री नामदार शांताराम भाऊ घोलप यांच्या हस्ते करण्यात आले होते. बेचाळीस वर्षांपासून सुरू असलेली ही पाणी पुरवठा योजना अत्यंत अस्वच्छ व जीर्ण अवस्थेत आहे. हा प्रकल्प शहापूर नगरपंचायतकडून अत्यंत हलगर्जीने हाताळला जात असून सार्वजनिक आरोग्यास धोका निर्माण होत आहे. येथील पंप हाऊसमध्ये घरगुती साहित्य व दारूच्या बाटल्यांसह वास्तव्य सुरू आहे. या प्रकल्पावर कोणाचेही नियंत्रण नसून प्रकल्पाची सुरक्षा वाऱ्यावर असल्याने मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याचा धोका संभवतो. शहापूर नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक सात मध्ये नवीन नऊ लाख लिटर क्षमतेच्या पाण्याची टाकी मंजूर आहे, परंतु एक वर्ष उलटून देखील हा प्रकल्प अपूर्ण अवस्थेत आहे. याबाबत मुख्य अधिकारी शिवराज गायकवाड यांच्याशी अनेक माध्यम संपर्क साधत असतात, परंतु ते माध्यमांना देखील प्रतिसाद देत नाहीत. नवीन योजना अपूर्ण अवस्थेत असून जुनी पाणी पुरवठा योजना मात्र पूर्णपणे दुर्लक्षित असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे हजारो नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे.
जागा हे बघा, ही पाण्याची टाकीसाठी वडोपाची दिलेली होती आणि ही दिलेली होती, पण इथल्या नगर अध्यक्षांनी आणि नगरसेवक आणि इथले सीओंनी मिळून आम्हालाच आमच्या जागेपासून बेघर केले.
हम्म. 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 पण हा आहे काय म्हणजे हे काय पाणीची टाकी आणि झाडं कापलं
हे पाण्याची टाकी आहे. हा, ते
फिल्ट्रेशन
गेलं ते.
झाडं बघा, ते बघा झाडे,
फिल्ट्रेशन प्लांट बनतोय इथे.
हं, हं.
हे बघा इथे झाडं सगळे कटिंग केलेले आहेत.
हं.
हे बघा मॅडम, इथे पण एक झाड आहे.
हं.
इथे पण मोठं झाड होतं,
अच्छा, इथे पण मोठे मोठे झाडं होते.
हे बघा इथे, हे बघा इथे,
हा हा हा, दिसत आहेत दिसत आहेत, हा भरपूर दिसत आहेत.
हे बघा ना, हे कटिंग दिसतात ना पुढं.
इथे पण आहे आणि पाठीमागे पण आहे.
हे बघा मॅडम, हे सगळे मोठे मोठे झाडं काढले त्यांनी.
या साईडला पण आहे, भरपूर चालले.
हम्म.
पुढे जाऊन बघू शकतो.
तर हा कसला हा कसला इकडे या ना. हा कसलं म्हणजे काय काय प्लांट चालू आहे आपलं, काय आहे त्याच्याबद्दल जरा सांग.
मॅडम, हे थ्री एम एल टीचं फिल्टर प्लांट चालू आहे पॅकेज ड्रिंकिंग वॉटरचं.
हां हां, पॅकेज ड्रिंकिंग वॉटर का?
सध्या आपलं हां, पॅकेज ड्रिंकिंग वॉटरचं, कारण की ते तेवढे बाकीचे कंपोनंट बसले नाही म्हणून आपण पॅकेज ड्रिंकिंग वॉटर घेतलेलं आहे सध्या.
हां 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 हां.
तर त्याचे हे
कोणाच्या परमिशनने घेतली
हं
कॉलम
तेवढं सांगा मॅडमांना.
हं हं
कॉलम्स, आता हे कॉलम्सचं फाउंडेशन वगैरे ओपन करून कॉलम्स आपण एवढ्या
या जागा कोणाच्या मालकीचे ते पण सांगायचंय.
हं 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 हं
लेवलला उभे केलेले आहेत आणि त्याच्यावर प्लेट ठेवलेले आहेत. तर ह्याच्या पुढचं काम आता अ, हे आता कॉलम सुकायचं आम्ही वाट बघत होतो, तर ते झाले.
हं
त्याच्यानंतर मग आम्ही एक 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 कंपोनेंट्स प्लेट करू.
जागा मालकांशी तुम्ही बोलणं केलं का?
हं. एक मिनिट, एक मिनिट, जरा थांब ना जरा. हां, आता मला एक सांग की हा पूर्ण किती कॅपॅसिटीचा बोलला, किती कॅपॅसिटीचं काम चालू आहे?
Three M L D.
Three M L D. आणि हा प्लांट कधीपर्यंत पूर्ण होणार आहे?
Madam, within one month.
हा हां, आणि हा काय हा लिकेज आहे ह्याच्यामुळे तुम्ही काही करणार का? हा पूर्ण पाणीचा लिकेज आहे टाकीचा.
ॲक्च्युली कसं मॅडम, पूर्ण लिकेज आहे टाकीचा, ह्याच्यासाठी नवीन ई एस आर पण प्रपोज आहे ऑलरेडी.
हां हां हां, अच्छा.
हां.
पण आता ह्या अजूनही ह्याच्यावरचं काही काम चालू केलं नाही, तर हा जो एवढा नुकसान, एवढा जो पाणी लिकेजचा आहे याच्याबद्दल काय आपलं म्हणजे ॲटलिस्ट एक काहीतरी आता हे करून घ्यायला पाहिजे ना.
नाही. येस. हां हां. ॲक्च्युली ॲक्च्युली मॅडम, ह्याला आहे ना दुरुस्तीचा प्रयत्न केलेला आपण, तर ते काय केलं, वन एक एक साईड आपण हे केले ना की दुसरी साईडने परत तो लिकेज स्टार्ट होतो.
हां हां हां, म्हणजे कॅपॅसिटी जास्त झालं, लोड जास्त झालाय.
तो लोड, हां, लोड वाढतो त्याच्यावर, म्हणजे आपण एक बाजूने कव्हर केलं ना.
हम्म. पण याच्यासाठी काहीतरी आधी जे ऑलरेडी जे अशा प्रकारचं जर्जर स्ट्रक्चर आहे त्याला काहीतरी आपण रिप्लेसमेंटचं करायचं की नवीन काहीतरी वेगळाच करत बसला?
हम्म.
म्हणजे हा तर पॅकेजिंगचा म्हणतो आता तू.
नाही मॅडम, तो झाला, ह्याच्याबरोबर आपण ई एस आर टा टाकी पण ओव्हरहेड घेतलेली यासाठी.
हां, आपण किती किती टाइम पिरियड का किती ठरवलं आपण ह्या कामासाठी?
ॲक्च्युली मॅडम, टाईम पिरियड आपण within means six to seven मंथचा ठरवलेला आहे.
हां हां, सिक्स टू सेवन मंथ वाटत नाही सिक्स टू सेवन मंथचा.
नाही, हे वन मंथमध्ये कव्हर होऊन जाणार क्लिंकर.
हां, आणि हा सिक्स टू सेवन मध्ये पूर्ण होणार सगळं.
हां, त्याचे टें टेंडरिंग
आणि हे जे एवढे एवढे झाडं कशाला कापले? हां, या झाडासाठी काय कॉम्पेन्सेटरी काय ट्री प्लांटेशनचा काय विचार आहे?
ह्याचे काय
म्हणजे आता हे जे एवढे झाडं, किती झाडं कापले गेले?
मागचे माझी वसुंधरामध्ये मॅडम आम्ही ट्री प्लांटेशनचं करून
नाही नाही, पण किती किती झाडं कापले, किती इथे टोटल झाडं किती कापले गेले? कारण इथे मोठे मोठे दिसत आहेत, मोठे मोठे झाडं, कुठले कुठले आंब्याचे वगैरे काही मोठे मोठे असे तर आंब्याचे वगैरे झाडं मला दिसत आहेत.
अजून इकडे नाही गेलात मॅडम. आंब्याचे झाडं होती इथे लाईनीत, इकडे पण मोठे झाड आहेत.
तर हे किती किती मोठे मोठे झाडं कापले गेले?
पंचवीस पंचवीस ते तीस.
नाही मॅडम, एवढं नाही, नाही नाही एवढं नाही,
हां, मग किती कापले गेले?
अजून मॅडमांना तिकडे दाखवायचे
एवढं नाही.
पंधरा झाडं असतील टोटल,
हां,
जास्त असतील. इथे पण आहेत मॅडम झाडं,
पंधरा झाडं.
हम्म, हम्म.
इथे तर मोठे मोठे झाड आहेत.
नाही नाही, कापले का ते?
हो, हे काय या ना,
हम्म. पण इथे हा काय बांधला गेलाय मग?
हा ॲक्च्युली संप आहे
इथे राहण्यासाठी
हा
मॅडम, पहिलाच आहे, संप आहे.
लोकांना दिलेले आहेत, रिटायरमेंट माणसं राहतात.
हा, संप मीन्स?
प्युअर वॉटर इथून डिच पंपिंग करतो.
बरोबर ना
अच्छा, म्हणजे ट्रीटेड वॉटर इथे येतात.
ट्रीटेड वॉटर तो अ, खूप जुना आहे मॅडम.
हां हां हां
त्यासाठी आपण नवीन पॅकेजिंग किंवा म्हणजे फिल्टर प्लांट उभा करतोय आणि ह्याच्याबरोबर एक आपली ई एस आर टाकी.
हां हां हम्म, हम्म, हम्म. पण ह्या ट्रीटमेंट बरोबर इथे पण काही करतायत का? हे तर लोक राहतात इथे, मग ही जागा आपण कशी काय घेतली? हे तर लोक राहतात ना, मग इथे कसे काय आपण काही प्लांट वगैरे घेतो? इथे पण झाडं कापले मोठे मोठे. हा हा पूर्ण आपण ऑक्युपाय करणार का? हा पूर्ण हे पूर्ण एरिया काय काय होणार आहे इथे?
हो मॅडम, इथे आता सध्या आहे ना फिल्टर प्लांटचं आहे आणि एक ई एस आरचं टाकीचं आहे दोन.
हां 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 E S R full form बोल जरा.
Elevated service reserve,
Elevated service reservoir.
service reserve
तर ते किती कॅपॅसिटीचं? तेवढंच Nine lakh litre.
nine lakh litre. Yes.
अच्छा, म्हणजे फिल्टर्ड पूर्ण पाणी याच्यात आहे. पण इथे तर हे रेसिडेन्शियल वाल्यांचा मग काय करणार?
नाही, ॲक्च्युली मॅडम हे ना पहिल्यापासूनचं यांचा तो हे
हां
हे ॲक्च्युली पूर्वी नाही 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 सॉरी, हे पूर्वी गोडाऊन होते, पण
कर्मचाऱ्यांसाठी. हां हां
हां अच्छा,
इथे आता हे लोक राहतात. म्हणजे इथे जे कामगार आहेत ते इथे आता त्याने ब-
कामगार.
ते कामगार राहतात.
म्हणजे रिटायर झालेले आहेत, कोणी इथे प- कामाला नाही, पण ते अजून राहतात तिथे.
हां हां. आणि हा स्ट्रक्चर काय होता?
फिल्टर
ते पण घरच होता का?
हा स्ट्रक्चर मॅडम फिल् नाही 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 फिल्टर प्लांटचं.
फिल्टर जुनी, आता काही चालू नाही, बंदच आहे.
हां, जुने. बंद नाही, चालू आहे. फक्त हे कसं आहे ना, जुनं, एकदम जुनं स्ट्रक्चर आहे, तर म्हणून त्यासाठी नवीन प्रपोज केलेलं आहे.
फिल्टर प्लांट आतमध्ये? हां, नाही पण चालूच आहे म्हणजे यूज यूजमध्ये आहे.
येस
हम्म.
अरे बापरे, हा ट्रीटमेंट प्लांट म्हणायला पाहिजे का? हे भगवान, म्हणजे तुम्ही असं आणि वरून तुम्ही तिथे दाखवलं ज्या पद्धतीने पाणी आपण उपसा करतोय तिथे. आणि अरे बापरे, हा तर ट्रीटमेंट प्लांट आहे. ओ, मग कुठे त्या तुमच्या क्लोरिनेशन वगैरेचं कुठे होते?
किती घाण आहे बघ हे. कुठे पण नाही. सगळं पावडर गायब होतो, सगळं पावडर गायब होऊन जातो.
हा काय? नाही नाही, पण कसं म्हणजे इथे ट्रीटमेंट कसं होतं रे? इकडे ये, कुठे गेला?
मॅडम, इकडचं हे वॉलचं घातलेलं आहे, आपलं इनलेट आहे.
हा हा, नाही नाही, जिथे आपण ट्रीटमेंट करतोय ते कुठे?
मॅडम हां, या इकडे
क्लोरिनेशन सेडिमेंटेशन. हा दाखव.
मॅडम?
हम्म, कुठे होतं? हा कुठे होतं? नाही नाही, आता काही नाही, मध्ये मला आधी तू सेकंड दाखव की कुठे आपल्या.
नाही आपला मॅडम इनलेट इकडे आहे, आपला इनलेट इकडे आहे, इकडून पाणी वरती येतं आणि ह्या स्ट्रक्चरमध्ये कुठलं हे वॉल आहेत मॅडम,
हा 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 हा, हे काय आहे? हे इथे काय घातलं जातं? हे काय आहे इथे? काय घाण आहे? नाही नाही, पण इथे ह्याच्या वॉलच्या बाजूलाच बघ किती घाण आहे.
क्लीन करून घेतो. मी पावडर टाकून ठेवलेलं आहे
हा, आणि हा आणि नाही पावडर टाकलं म्हणजे आपला ट्रीटमेंट, आपलं क्लोरिनेशन आणि हे इथे होतंय का?
मॅडम. हे तीन तीस वर्षापूर्वीचं मॅडम स्ट्रक्चर आहे, तर हे स्ट्रक्चर बघूनच आपण नवीन फिल्टर प्लांट प्रपोज केलेलं आहे.
अरे बापरे, ते ओपन कर जरा, वरती जाता येईल,
हो हो.
कुठलं
दिसेल तिथे जे तुम्ही ट्रीटमेंट कसं घालतात, म्हणजे कुठे घालतात क्लोरीन वगैरे, कुठे घालतात?
पोस्ट क्लोरिनेशन डायरेक्ट संपलो हे नाही करतो टी सी एल.
नाही मॅडम, क्लोरीन वगैरे नाही टाकत.
पोस्ट क्लोरिनेशन बोलतोय, क्लोरिनेशन कुठे करतोय हे सांग.
नाही मॅडम, हे स्ट्रक्चर पहिल्यापासून असंच आम्ही मग त्याच्या त्याच क्लोरिनेशन पोस्ट क्लोरिनेशन करून घ्या, कारण की इकडे आता तशी पहिल्यापासून सिस्टम आहेच नाही.
म्हणजे ह्याच्यावर काही काम चालू नाही. इथं पाणी तर आहे, बघू दे जरा जुनं
कुठला
नाही, आहे ना इथं.
स्ट्रक्चर काय आहे ते, ते बघू दे जरा मला. हं? हे बाबा, ह्याला ट्रीटमेंट प्लांट म्हणतात. हा शापूरचा ट्रीटमेंट प्लांट नगरपंचायत. हे भगवान, कुठल्या याच्यावर काम करायला पाहिजे, काय प्रायोरिटी असायला पाहिजे, काही ठरवलं गेलं नाही का? हं?
काहीतरी पावडर टाकतात ना मॅडम, तिथं नाही टाकत.
हे इथे काहीतरी टाकायला हे सगळं ठेवलं इथे. हे काय आता नवीन सगळं लागणार त्याचं पूर्ण मशीन आहे का? हा काय नाही, वर ये ना. तुझं काय नाव बोला?
रुपेश.
रुपेश. रुपेश, हा काय नवीन प्लांटसाठी आहे सर्व?
येस येस येस.
हा ना.
अच्छा.
त्याचं ते कंपाऊंड मॅन्युअल होते एका महिन्यात
हम्म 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 अरे बापरे, हो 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 हा जुना सिस्टम आहे.
जुना आहे एकदम त्यासाठी मग मॅडम आपण नवीन प्रपोज केलं
अच्छा, नाही पण ते तू ठीक आहे ते करतोय, पण क्लोरिनेशन वगैरे असंच काहीतरी फ्लो मध्ये टाकताय का?
मॅडम. येस, आता त्याला दुसरं सिस्टमच नाही पूर्ण
आणि काय हे भगवान, हा नवीन सिस्टम जरा हा पाठीमागचा हा इथे काय होतं, हे कशासाठी आहे?
तो इनलेट आहे Madam, inlet.
Inlet.
Yes.
अच्छा, ते पूर्ण कसं मला मिळेल? अच्छा, कधीच किती वर्षाचं असेल?
जवळजवळ मॅडम एक वीस वर्षाच्या पूर्वीचा आहे.
वीस वर्षापेक्षा जास्त वाटतं मला.
जास्त आहे.
चला. काय?
आता फिल्टर पूर्ण थर्टी
हा. हम्म. ठीक आहे. हा कोण बघतोय ते मेंटेनन्स करायला कोण आहे? म्हणजे अशी परिस्थिती आहे तर मेंटेनन्स करायला कोण आहे इथे? हा मेंटेनन्स करायला कोण आहे? बघायला कोणी आहे का इथे? कोणी सिक्युरिटी किंवा कोणी याला डेली चेक करायला, मॅन्युअली हँडल करायला कोण आहे माणूस इथे?
एक आपले पंप ऑपरेटर मॅडम असतात, त्यांच्यावर म्हणजे ते किरकोळ हे करून द्या.
हा हा अच्छा, मग ती कधी कधी येते का रेग्युलरली? कोण मग ह्याचं मॉनिटरिंग सिस्टम कोण करतो रेग्युलरली?
मॉरी म्हणजे
म्हणजे आपण जे चेक करायचा क्लोरीन लेवल वगैरे, ते मॉनिटरिंगसाठी काय आहे आपल्याकडे?
हां, ॲक्च्युली मॅडम ते कसं ना, डिजिटल नाही, डिजिटल सिस्टम नाही आहे.
मला तर काही डिजिटल सिस्टम दिसलंच नाही क्लोरीन क्लोरिनेशनचा तर.
आत्ता जे नवीन आहेत ना करतोय मॅडम, त्याच्यात होईल ते.
हां. हम्म. काय घाण, लोक सुसू बिसू करून जातात असं.
त्यांना त्यांना सांगा ना की बाबा
नाही नाही मॅडम, असं काही नाही
हा सगळा
इथे
इकडे
वास येतो इथे.
त्या रूममध्ये जे राहतात कोणत्या
नाही.
हा हे ट्री प्लांट ट्रीटमेंट प्लांट आहे का?
परमिशनने राहतात, सीओ भाडं घेतात का? मॅडम इकडे बघा.
जेवला का?
हे कापणार आहे, हे लावले. हे बघा बियरच्या बाटल्या बघा पियायला, वॉटर सगळे क्वालिटी.
ते पण अंदाज.
अजून पुढे बघा मॅडम,
फणसाचं पण गेलं झाड ते,
हम्म?
पुढे बघा ना.
ते फणसाचं झाड पण तोडलं.
ठीक आहे, ऐका ना.
तर आवाज आहे ना इरिगेशन डिपार्टमेंटला आवाज आहे आणि त्यांच्या त्या जी पी एस वाल्याला पण हे करायला सांगा.
काय रे दादा, हे रूम बांधायची परमिशन तुम्ही दिली? मग कसं काय बांधले?
हे काय आहे, काय प्रकार आहे, किती डेंजरस आहे. जेवण वगैरे बनवतात, याच्या आतमध्ये राहतात, हे काय आहे, दारू बिरू पितात.
मॅडम हे
हा, अरे हे काय आहे, तुला दिसते ना?
नाही मॅडम, इथे दारू वगैरे कोणी
हे पाय काढ, पाय काढ.
नाही.
हे बघा, बघ दारूची बाटली.
हा, तू कशाला इथे राहतो? तू कोण आहेस? हा, तू कोण आहेस मला सांग जरा. तू इथे कसं काय राहतो सांग जरा.
हे वा.
हा, हे दारू बिरूचं बाटली आणि हे सगळं तुम्ही कसं काय राहतात याच्या आतमध्ये? हा, माहिती आहे म्हणजे काय, तो वॉटर सप्लाय वाला डिपार्टमेंट आहे.
पंप हाऊस आहे हे, पंप हाऊस.
ऍक्च्युली इकडे याला पण कोणच आहे का?
हा, काय ढोकले, तुम्ही आता म्हणत होते ना मी असं बोलते, आता विचार करा.
झोपायला खाट आहे.
हे पंप पंपचा हाऊस आहे, इथे बघा घर घर आहे, लोक झोपतायत, राहत आहेत, दारू पितायत, हे असं याच्यात
या या, तुमचं स्वागत आहे. हे वेटनेस आहे. आणि ती रूम कोणी बांधली मला त्याची परमिशन पाहिजे हा का?
आता बोला की मी बोलत होती तर चुकीचं बोलत होती. हा, तुम्ही फिरत नाही, बघत नाही. आता तुम्ही तर ट्रीटमेंट प्लांट पण बघितलं नाही की काय परिस्थिती आहे, लोकांचा जीव पण धोक्यामध्ये आहे. आता मी चुकीची आहे का सांगा जरा. जर मी चुकीची आहे मग सांगा, कारण हा वॉटर सप्लायवाला हा म्हणतो मला हे असं माहिती तसं माहिती, छापा मारीचं सगळं चालू
ऍक्च्युली मॅडम ते ढोकणे साहेबांच्या अंडरमध्ये येत नाहीये.
आहे. मला माहित आहे ना,
तिथं बेड दाखवा,
<laughs>
मला माहित आहे ना, पण त्यांना आता नोडल म्हणून
बेड दाखवा.
हो हो बरोबर बरोबर.
घेतलंय म्हणून त्यांना बघ- बघून त्यांना रिपोर्ट करायला आणि त्यांनी बघायला पाहिजे, कारण तेच वॉटर सप्लाय देत आहे लोकांना.
खाट पण खाट पण. हा कर्मचारी आहे. हा कर्मचारी आहे.
हा
पाणी सोडायला ना.
हो, लिगली आहे का? लिगली कामावर आहे.
केलंय सगळं. हा बघा किती जुनं हे सगळं आहे. आतमध्ये तुम्ही ट्रीटमेंट ह्याला ह्याला ट्रीटमेंट प्लांट म्हणणार? हा बघा जरा कसला ट्रीटमेंट प्लांट आहे. हा, आणि कसलाही सिक्युरिटी नाही, काही नाही, कसलंही काही नाही आहे.
मॅडम इकडे या ना. हे बघा या साईडला, या साईडला किती झाडं तोडलेत रूम बांधण्यासाठी.
काय आहे? नाही ते ते बघित बघितलंय ते ठीक आहे,
रूम बांधण्यासाठी घर घर अक्षरशः गोडाऊन म्हणून बोलले होते.
पण हे कशाला बांधलं? क- कोणी दिलं यांना परमिशन बांधायला?
सीओ साहेबांनी भाडं घेत आहेत त्यांच्याकडनं. हे रिटायर माणूस आहे आणि ह्यो माणूस पण रिटायर आहे, यांचा मुलगा त्यांच्या बदली लागलेला आहे आणि बेकायदेशीर हे घर बांधलेलं आहे.
हा हा
आणि ही जागा ज्यांची आहे त्यांना अनधिकृत बांधकाम घोषित केलेलं आहे. यासाठी जागे मालकांना काय पाऊल उचलायचंय तो जागे मालकांनी उचललेला आहे योग्य पाऊल.
तर पण झाडं बिडं कापलं ह्याच्यावर जरा तुम्ही हे लिहून घेतलं का?
ही हे जे बांधलंय ना इंजिनियर साहेब, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे नगरपंचायतच्या वतीने, हे बांधकाम तोडलं पाहिजे तुम्ही.
झाडं जे कापलं ना त्याच्याबद्दल आणि जो ट्रीटमेंट प्लांटचा जो प्रॉपर मेंटेनन्स होत नाही तो, आणि रिस्क आहे सगळ्यांचा.
आणि हे तुमचे गोडाऊन आहेत ना, इथे जे संसार बसले त्याचा भाड भाड खातायत ना तुम्ही, तो मला दाखवला पाहिजे.
बाकीचं जे काय करायचं,
बस किती भाडं घेता त्याचं मला स्पष्टीकरण पाहिजे. साहेब कॅमेरा त्यांच्याकडे घ्या, नगरपंचायतचे अधिकारी आहेत.
वरती जाऊन बघा, हा पाणी प्यायचं पाणी सप्लाय तरी ॲज अ सर्कल ऑफिसर तरीही ॲज अ सर्कल ऑफिसर आपण आपल्या म्हणजे नगर परिषदेत आलं तर आपण बघायचंच नाही. पण मग मग आपण कसं बोलतो की आपल्या हद्दीत आहे, म्हणजे कसलं, म्हणजे ते काय कसं प्रकार आहे? आपण जेव्हा म्हणतो हा आपल्या हद्दीत आहे, तर हे हा तर मग कसं म्हणजे ह्याच्यासाठी तुमचं कसं रोल आहे इथे?
हा मंडळ
मग मला ते समजायचं, मला माहीत नाही, कारण ॲडमिनिस्ट्रेटिव्हली जर आपण म्हणतोय की हा नगर परिषदचा हद आहे, पण ॲट the same टाइम आपण
नाही, हा शहापूर तालुक्यातला हा शहापूरचा एरिया आहे, परंतु अंडर नगरपंचायत. ही जी कामं करतात अंडर नगर.
हा हा ते ठीक आहे, पण आता सपोज हा रिजन यांच्याकडे, तुमच्याकडे वेगळा रिजन, ठीक आहे ना. आता ह्यांच्या रिजन आहे असं समजते, या पुन्हा ह्यांच्या रिजनमध्ये, मग ह्यांच्या काय सुपरवायझरी रोल आहे, काय असतात म्हणजे तहसीलदार, ते तहसीलदार ऑफिस,
कोणत्या डिपार्टमेंट?
मग
हे
तहसील
मंडळ अधिकारी
मंडल अधिकारी, हा
मंडळ अधिकारी. मग इथं समजा सगळा लेखा, भूमीचा लेखा आहे तो तुमच्याकडे असतो, बरोबर?
हा हा हा
म्हणजे या जमिनीचा सातबारा,
त्याच्यानंतर इथलं हां सातबारे हे, त्यानंतर अ, इतर काही थोडेसे हे असले ते अधिकार त्यांना आहे, लॉ ज्युरिडिक्शन.
हा हम्म, हा हा जरा एक अजून एक माफ करा.
आणि बाकी मग समजा हे जे आहे, हां डेव्हलप नाही ते आता समजा
डेव्हलपमेंट संदर्भात आमच्याकडे नाहीच आहे. नगरपंचायतचे नियोजन प्राधिकरण ते आहे.
नाही, सपोज आता आता सपोज सपोज एक मिनिट, आता सपोज उद्या खुदा ना खास्ता की इथे काहीतरी असा हा ट्रीटमेंट प्लांट असा वाईट परिस्थितीत आहे, काही घडलं, काही लोक जर गेले, काही मेले बिले, काय झालं, तर काय तहसीलदार ऑफिस याच्या रिस्पॉन्सिबल होणार नाही का?
हा विषय आपत्ती व्यवस्थापन म्हणून होईल, नक्कीच होईल, परंतु त्याचं नियोजन प्राधिकरण
आपत्ती व्यवस्थेला ते त्यांच्याकडे ते नियोजन
नाही, नियो म्हणूनच जर नियोजन प्रॉपर नाही आहे
नगरपंचायत
नाही नाही
तर त्याच्यासाठी आपण आक्षेप घेऊन त्यांना लिहू शकत नाही का की बाबा आम्ही असं बघितलंय आणि असं असं आहे, तर तुम्ही याच्यावर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे?
तुम्ही पत्र लिहू शकता, तुम्ही
एखादी कम कंप्लेंट वगैरे कोणाची
त्यांचं ऑडिट ऑडिट
नोंद नोंद
समजा आली
करू शकतात ना,
ऑडिट पण होतं ना,
तर ते करता येईल.
हो.
कारण जर आपण म्हणतो की आपल्या हा
त्यांचं ऑडिट होत असेल, प्रत्येक पर इयर
ऑडिट होतं ना
नाही नाही तसंही काही तुमची व्हिजिट झाली तुम्ही लिहू शकता बुवा असं कायदा सुव्यवस्थेची प- हे होऊ शकते म्हणून, सुव्यवस्थेचं म्हणून तुम्ही लिहू शकता.
ऑडिट होत असेल किंवा कुठल्या नागरिकांचं नागरिकांचं कोणी आपल्याला जर
म्हणजे माझ्या मनात एकच प्रश्न आहे, सपोज तुम्ही ॲज अ मंडल अधिकारी तुमचा रिस्पॉन्स रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी, एक रोल असते, एक रिस्पॉन्सिबिलिटीज असतात. रोल म्हणजे जेव्हा आपल्या डायरेक्ट संबंध कामाचा, रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे इनडायरेक्टली आपला त्याच्यातला. सपोज आपण इकडे फिरतो काही लँडचा यांनी वगैरे, आपण बघितलं की हा असं काहीतरी चुकीचं चाललंय काहीतरी, मग त्यात आपली जी रोल ती रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये आला, म्हणजे आपण इन्फॉर्म करतो मग तहसीलदारला की बाबा मी तिकडे गेलो होतो, असं असं आहे, असं झालं तर उद्या काहीतरी होऊ शकते, मग आपण त्यांना आहे
हा तसं केलं,
ते आपत ते
ना, ते आहे ना.
तसं केलं केलं जातं.
आपत्तीमध्ये येतं, करता येईल.
तर म्हणूनच मी म्हणते की एक रोल असते, एक रिस्पॉन्सिबिलिटी, मग त्याच्या अंतर्गत मग आपण का करत नाही हे सगळं? कारण हे काय आजचं नाही आहे ना, आज जे आपल्याला दिसतंय खूप दिवसापासून हे हे झालेलं आहे एकदम, त्यामुळे आता बॉम्बस्फोट होतोय सगळ्या गोष्टीचा, मग आमच्याकडे आला. तर म्हणून म्हणते की सगळ्यांनी जर आपापल्या रिस्पॉन्सिबिलिटी प्रमाणे जर केलं तर कदाचित अशी परिस्थिती होणार नाही. आता जी परिस्थिती दिसते किती बेकार परिस्थिती, हा. आणि ट्रीटमेंट ट्रीटमेंट ग्राउंडला लँडला अशा प्रकारचे घरं वगैरे बांधून दिलं किंवा घरं राहतायत वगैरे, चुकीचं आहे ना.
त्यांच्याकडनं सपोज काही त्यांच्याकडनं चूक झाली, काय झाली, काय करतात आपल्याला माहिती, कोण येतं इथे, जसं दारू बिरू पितात, त्यांनी पाणीमध्ये काय मिक्स केलं, काय केलं, तर त्याचं काय सिक्युरिटी सिस्टम कुठे आहे? एक ट्रीटमेंट प्लांटला सिक्युरिटी सिस्टम पण पूर्णपणे पाहिजे ना. सगळीकडे आपण पाणी सप्लाय देतो, मग ते पण काही दिसत नाही. आणि उगीच असं प्रकारे हे भाडे बिडे हे सगळं बांधून आणि झाडं बिडं कापून सगळं हे सगळं केलं गेलं. आणि ट्रीटमेंटचा तर इतकं विचित्र, म्हणूनच तुला बोलली ना, तुमच्याकडे सांडपाणीचा विचित्र, तुमच्याकडे ट्रीटमेंट पाणीचा विचित्र, आणि बोललो तर तुम्हाला वाईट वाटायला लागलं.
मॅडम हे खूप नाही मॅडम, हे जुने
पण तू जर आता तीन वर्ष झालंय म्हणूनच मी बोलत होते. आणि water supply is totally under you, तुला माहित नाही असं लोक राहतात.
yes मॅडम, हे
याचा अर्थ तुम्ही व्हिजिट वगैरे कधी करत नाही का जागेवर जाऊन?
नाही नाही ॲक्च्युली मॅडम, हे क्वार्टर्स वगैरे आहेत ना, हे सगळं पहिल्यापासून आहे आणि हे जे फिल्टर प्लांट आहे ना, म्हणूनच आम्ही नवीन हे सिस्टम प्रपोज करतोय.
हा,
आज एक एक महिन्यात कम्प्लीट होऊन जाईल.
ते ठीक आहे, ते ठीक आहे, ते ठीक आहे.
येस सर, टाकी वगैरे
आता तुला जे पंप पंपाच्या आतमध्ये जे लोक राहतात ते बरोबर आहे का?
नाही, चुकीचंच आहे. मी त्यांना वॉर्निंग देतो मॅडम, वॉर्निंग देऊन ॲक्शन
मग आम्ही आलो नसतो, बोललो नसतो तर वॉर्निंग दिलं नसतं का? Whose responsibility this is?
Madam, आता नवीन
उद्या तिथे काही शॉर्ट सर्किट झालं, काही झालं, ते मेले सपोज, रात्री झोपलेले मेले, मग काय करणार? आणि ज्या पद्धतीने तुम्हाला क्लोरिनेशन आणि सेडिमेंटेशन, बापरे, बघून मी तर कधी पण, म्हणूनच लोक म्हणतायत की आम्ही इकडचं पाणी पित नाही, आम्ही सगळं विकत घेऊन पितोय.
मॅडम खूप
काय उपयोग?
मॅडम, प्लांट खूप मॅडम जुना आहे तर तो
असू दे ना, जुनाला पण काहीतरी मेंटेन होते की नाही? मी आता तुमच्या ऑडिटेड रेकॉर्ड काढू का? याच्या मेंटेनन्स आणि याच्यात असेल ना, ऑपरेशन मेंटेनन्स मध्ये काहीतरी तुम्ही दाखवत असणार ना. हा, every year we have to show that ना, रिकरिंग आणि नॉन रिकरिंग आणि एसेट आणि एसेटचा आपण जसं बॅलन्स शीट मध्ये दाखवतो, मग त्याच्यात आपण काय करतोय? हा पिण्याचं पाणी आहे. मग तुम्ही म्हणताय हे ऑडियन्स जुनं जुनं, हा
मॅडम, त्याची क्वालिटी इम्प्रूव्हमेंटसाठीच आपण नवीन करतो मॅडम.
मॅडम, पावसाळ्यात ना असं पाणी लोक प्यायला.
नवीन करणार ठीक आहे, नवीन नवीन बांधणार ते सगळं ठीक आहे.
आता जे
जेव्हापर्यंत नवीन मध्ये आपण ट्रान्सफर होत नाही जुनं सिस्टमला, तेव्हापर्यंत एक प्रॉपर हायजिनिक वे मध्ये आपण रन करायचं नाही करायचं.
नाही करायचं.
मग हे काय आहे आता पटतं की नाही ढोकणे ही जे म्हणत होते? काय अधिकार आहे आपल्याला मग सांग? आपल्याला नुसतं नोकरीची गरज, आपण नोकरी करतो फक्त पगारसाठी नाही तर नाही का? आणि हे सगळं आम्ही दाखवून दिल्यानंतर तुम्ही आता रिपोर्ट करणार काय? तुमचे सीओला माहित नाही असं परिस्थिती आहे जेव्हा एवढा काम चालू आहे. कारण म्हणूनच म्हणते ना, तुमच्या सगळीकडे आता कसं झालंय, कॉन्ट्रॅक्टर ड्रिव्हन सिस्टम. जो करतो कॉन्ट्रॅक्टर, तो काय करतो काय नाही करत तुम्हाला काही पडलेलंच नाहीये. आणि तुम्ही ऑफिसमधून गायब राहणार, तिथे सांगणार की मी त्या साईटवर गेलो होतो, इथे गेलो होतो, तिथे गेलो होतो, पण दिसतंय सगळं तमाशा.
विचित्र आहे बाबा खरोखरच. किती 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 डोकं घालायचं या सगळ्या गोष्टीत कळतच नाही. हे म्हणतात ना, एक दिवस तर मला सीएम करायला पाहिजे, मग कदाचित आपल्याला काहीतरी थोडेफार बदल दिसेल. कारण कलेक्टर येतात एवढा, ते हे सगळं बघायला तुमचं काय थोडे थोडे तुम्ही काय काम करतात. आम्ही बोलवतो कलेक्टरला, कलेक्टर आम्हाला अवेलेबल होतच नाही. हा, आज दोन वर्ष झाले त्यांना मीटिंग घ्यायला वेळ मिळाला नाहीये आणि ते असे चुकीचं कामाला येतात, इनॉग्रेशन करतात, जातात आणि अशा परिस्थिती आहे सगळं इथे. चुकीचं, सर्व चुकीचं. सीओच्या अवेलेबिलिटी होणार की नाही होणार संध्याकाळपर्यंत ते तुम्ही एन्श्युअर करा. त्यांनी लपून चालणार नाहीये, नाहीतर मी आता त्या कलेक्टर ऑफिसला एक पत्र रिप्रिमांडिंगचं द्यायला लावते.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.